साईमय सकाळ.
परी अज्ञानाशी तुमचे भुलविलो माया.
तर आज आहे आपला दिवस पाचवा व आता आपण निघालेलो आहे ते म्हणजे पुढच्या प्रवासासाठी.
शक्ती न आम्हा यत्किंचित हे इजला साराया. तुम्हीच ते ते सारून दावा मुख जलताराया. ओ साईनाथ महाराज भवति मिरनाश करवे.
पाचशेला नुकसान करून गेले आपण, ते लाकूड पण तोडणार. तर साईराम मित्रांनो, आता आपण नाशिकमध्ये आहेत. पालखी. साईराम. चला तर आता आपण जाऊया ते म्हणजे आपल्या जेवणाच्या स्पॉटवरती. तर आता आपण आलेले आहेत ते म्हणजे आपला हा हॉलचं नाव काय? आंबेडकर हॉल. तर आता आता आपला हा जेवणाचा स्पॉट आहे आजचा आजचा दुपारचा आंबेडकर. तर आता आपण पोहोचलेलो आहे ते म्हणजे आंबेडकर हॉलला आणि आपला टेबल आलेला आहे. साई बाबा की, साईनाथ महाराज की. मित्रांनो, आता जेवणाची वेळ चालू झालेली आहे.
जेवण घ्या.
साईराम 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 साईराम. तर साईराम मित्रांनो, आता पुन्हा एकदा कालसारखं पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. आपल्याला मी दाखवतो. तर आज सुद्धा वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे, पावसाचे ढग भरलेले आहेत. साबू, तू काय बोलू इच्छितो यावरती?
पाऊस हा कसा निसर्गाचा नियम आहे, तो कधी पण पडू शकतो. नियम नियमानुसार आपण चालू शकत नाही, कारण निसर्ग हा कधीही गरमी, कधीही थंडी, कधीही पाऊस हा देऊ शकतो.
तर साईराम मित्रांनो, आपण साईराम मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहे.
साईराम साईराम.
साईराम, चला साईराम, चला साईराम. आता आपण ऑलमोस्ट आलेले आहेत.
हो, आता पोहोचेल. आता आपल्याला अजून एक तासाने आपण आता थोडा पालखी विश्रांतीला घेणार आहेत. आता पालखीचा स्टॉप घेत आहे, थोडा मुलं बाकी आहेत त्यासाठी पालखी थांबवली आहे. सगळे आले की मग निघूया परत वारीला. साईराम साईराम. हे सोना मामा आहेत, यांना पालखी वारीला भरपूर वर्ष झालेली आहेत.
साईराम,
तर तुम्हाला कसं वाटते या वारीमध्ये, काय सांगू शकतो तुम्हाला?
आम्हाला भरपूर आनंद, आनंदाची वारी आहे, भरपूर आनंद झालेला आहे.
ओम साईराम.
लाईक करा आणि फॉलो करा. ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम,
आरामात आरामात. साईराम. साई बाबा की, साईनाथ महाराज की. चला तर आपण थोड्या वेळासाठी स्टॉप घेतलेला आहे. तर स्टॉप घेण्याचं उद्दिष्ट काय की यांना पोरं मागे पडलेले आहेत.
कसं आहे, आपली पोरं मागे आहे, काही पोरं थकतात, त्याच्यामुळे थोडंसं आपण इकडे विसावा घेतो. एक पाच दहा मिनिटं त्यांना थोडस शांती विसावा म्हणून.
तर आपण नेहमीच पालखी सोबत
हो, शिर्डीला जाणे म्हणजे एक स्वर्गसुख आहे. नऊ दिवस घरची आठवण येत नाही, जेवण खावण सर्व काही बाबांच्याच साठी. आणि आले किती लाख पायाला थोडं तरी पण स्वर्गसुख मिळाल्यासारखं वाटतं.
तर आपण पाहू शकतात की यांना शिर्डीला जाण्याची आतुरता ही सर्वांना खूप जास्तच आहे. व आता पाचवा दिवस चालू आहे हा. आता आपण ऑलमोस्ट लास्टचे दोन दिवस बाकी आहेत. दोन दिवसानंतर आपण स्वर्ग म्हणजे आपलं शिर्डीला.
साई बाबा की.
जय. चला तर.
तर साईराम मित्रांनो, जसं की आपल्याला प्रत्येक ठिकाणी आहे ना पाण्याची जी गरज लागते ती आपल्याला आहे ना लागतेच प्रवासासाठी. म्हणजे आज आहे ना दोनशे चाळीस किलोमीटर, दोनशे चाळीस पेक्षा जास्त किलोमीटर आपल्याला हे पार करायचे असतात. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला आहे ना पाण्याची खूप म्हणजे खूप आपल्याला आवश्यकता असते व त्यासाठी आपल्याला व्यवस्थापक हे खूप इम्पॉर्टंट असतात. तर आपण ही पालखी या पहिले किती वर्षापासून व्यवस्थापक आहे? तर साईराम मित्रांनो, आता आपण निघालेलो आहेत पुढच्या प्रवासासाठी.
पुढे पुढे
पुढे चला चला पुढे. काय आला तू?
चला हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला, मुखाने साईनाथ बोला.
साईनाथ बोला, साईनाथ बोला. तर वा वा वा, एक नंबर. तर आता आपण पुढचा प्रवास आपला चालू आहे, एकदम मस्त चांगला असा.
पायी केशरी रंग, बाबा तुझा मला छंद.
तर साईराम मित्रांनो, आता आरतीला आपली सुरुवात होत आहे, म्हणजे सातची आरती आपली संध्याकाळची. तर आता थोड्याच वेळात म्हणजे दोन ते तीन मिनिटानंतर साहेबाची आपली आरती सुरुवात होणार आहे. चला साईराम.
आरतीला सुरुवात होत आहे, तरी सर्व पदयात्र्यांनी आरतीसाठी पालखीजवळ उपस्थित राहायचं आहे. Hello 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 hello. Sachidanand Sadguru Sainath Maharaj की जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंद भवं भवानी सहितं नमामि. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची दुर्वे पूर्वे प्रेम गोपालयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित परा तुझ गौरी कोमला चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुण झुण देनो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री दिगंबरा, अक्षय रूपावतारा, सर्वहि व्यापक तू श्रुतिकारा, अनुसयात्री कुमारा, बाबा येई काशी सारग प्रति दिवसी कोल्हापूर दिसेसी, निर्मल नदी तुंगा जलपासे, इंद्रा माहुर देसी, ऐसा येई बा सोरी लोमन सेवा करे, त्रिशूल डमरू धारी, भक्ता वरद सदा सुखकारे, देशील मुक्ती सारी, ऐसा येई बा साई पादुका जपमाला, कमंडलो मृगछाला, धारण करसी बा नागजटा, मुकुट शोभतो माता, ऐसा येई बा हे तत्पर तुझिया देदाने.
चला साई मित्रांनो, आता आपण साई मित्रांनो पुढचा प्रवास आता आपला चालू करूया. चला साईराम. चला आता आपला पुढचा प्रवास चालू करूया. आरती झालेली आहे.
उठाइए तो हाथ और डमरू बजाते हुए बाबा के दरबार में जिनके हाथ है वो अपने हाथ से डमरू बजाएगा, बाबा भोले को मनाइए। बाबा का दो चीज बहुत पसंद है, एक डमरू और एक डम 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 डम।
Mixed by Vishnu.